राम राम मंडळी, कशी वाटली आमची भन्नाटवाडी? मंडळी, मागच्या भागाला दिलेल्या भन्नाट प्रतिसादाबद्दल सर्वांचं मनापासून आभार बर का. आमच्या वाडीत रोज काहीतरी भन्नाट घडतंय. बघूया आता काय नवीन भन्नाट घडतंय ती.
मी काय म्हणतो अक्षा, आपल्या भन्नाटवाडीला आपण देश म्हणून घोषित करूया का?
बोल की बाबा. देश? अरे काय डोक्यावर बी काय पडलेस का काय? अरे घरातली ती लाईट बिल भर जा, ती वायरमॅन आले लाईट कापायला.
तुला का माझं काय पटतच नाही.
अरे लका पटायसारखं काय बोलतोच वीर का तू? भन्नाटवाडी देश म्हणून घोषित करते तू. परत लका असलं काय बोलू नको ना, कांचड फोडीन तुझं.
बरं चल, लय शहाणा आहेस, चल कट्ट्या जाऊन बसूया.
चल पोरं थांबले तिकडे, चल. अरे लका असलं बोलत जाऊ नको, तुझं डोकं फिरायचा धंदा काय तर करतेस. आधी डोकं सटाकलंय तुझं काय नाही.
माद्या, त्या सुमीला काय झालंय?
काय माहित बाबा, काहीतरी बिनसलेलं दिसतंय.
चल बघूया काय झालंय.
चल चल.
आद्या, काय झालंय?
अरे काय नाही, माझं मला झालंय पुरं, तुम्हाला नाही सांगून कळायचं, बसा इथं.
ए आक्या, मला गॉगल दे की जरा.
हा बा, मी गॉगल बिगल काय कोणाला देत नाही आमच्या घरात.
घरात का होती ती? काय ना काय आक्या. आद्या, अरे असं सुता काल्यासारखं का बसले?
याला काय ह्याच्या फादरने याला कुत्र्यागत मारला या.
म्हणजे
आमच्या घरात तर आवाज येत होता.
खरं काय?
होय, लय आणला कुत्र्यागत आणला याला.
खरं का काढलाय तुला?
अरे लय जोरात आणला याला.
अरे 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 मार खाल्ल्याला दिसतोय पगळ.
हा बरं झालं, असंच पाहिजे तुला. आणि हा नाही पाहिजे होता मला, गंडी होतीस काय? लागले काय बघू यार.
गप रे, जा इथून.
लय मार खाल्लेला दिसतोय हा. आणलाय चांगला लाडा, लय पडला या.
भाऊजा वन बिन उठल्यात का बघ त्याच्या अंगावर.
वय वय राव.
गप रे, जातो बाबा इथनं.
का रे का आद्या, काय झालं? अरे कुठे निघालेस, काय झालंय ती तर सांग.
काय सांगू अक्षय तुला, फादरकडनं 70 रुपये घेऊन दिल तर अण्णाला.
बर.
अण्णा पेले त्याची दारू. ती सांगितलंय फादरला कोणी तर की अण्णाला पैसे दिले, अण्णा दारू पेलय.
मग रे
फादरनं लय आणलाय बघ आणि सांगितलंय 70 रुपये घेऊन या, नाही तर अजून आणणार बघ.
काय म्हटलं ना मी तुम्हाला, याला कुत्र्यागत आणला या, कुत्र्यागत आणला याला.
मग राधे आता कुठं राहणार रे? अण्णा काय पैसे देत नसतोय, बस बोंबले.
गप्र माझ्या.
आद्या तू राहायच काय टेन्शन घेऊ नको, तू आमच्या बाजा संग.
अक्या बजा कोण रे?
आमच्या गोट्यातला रेडा तो बजा.
जातो बाबा मी अक्षय सर.
ए आद्या, अण्णा काय तुझा आता पैसे देत नसतोय बघ.
बघतो माझं मी, आणतो जाऊन.
आद्या, अण्णाकडं तू पैसे आण, मी इथं सगळ्यांनी जेवण देतो.
बघतो माझं मी, तू नको सांगूस. अण्णा अण्णा ए
आला का कोण आहे?
एवढी कशाला पिताय तुम्हाला माणसं ओळखना ती.
अरे स्वतःच्या पैसेच पितोय, कोणाच्या बाच्या पैसेच पित नाही.
हा आमच्याच बाच्या पैसेच पेलायचा, आम्हाला घर सोडून जायची वेळ आल्या.
पिलो असेल का तरी.
अण्णा ऐका की, तुम्हाला एक पोरगी बघितल्या, एकदम करीना जाय बघा.
हा लगा बाळा, लगा तुलाच माझी काळजी बरं का.
तुम्ही माझं काळीज आहे काळीज.
हा लका लका, मग
तेवढं खर्चाला जरा पैसे द्या की.
खर्चाला पैसे किती रुपये?
70 रुपये द्या, भास पोटापुरत.
हा बघ थांब.
आहे ती का नाही अण्णा?
अरे ढीग पैशाचा ढीग आहे आपल्याकडे. यायला पडलं का काय कुठं पाकिट?
आहे ती, आहे ती, आहे ती.
ही 100 घे, जा सैनी कर जा. पण उद्या पुरगी बघायला जायचं, उद्या घेत नाही काय सुद्धा.
बर बर, होय होय.
हा
वाट बघा अण्णा, आता आता झालं तुमचं लग्न, झोपा आता.
हा सकाळी उठवाय म्हणजे झालंय.
हा हा. पावशा अण्णान 100 दिलंय बघ, जेवण द्यायला लागतंय.
आईला ह्याला कोणी दिलं पैसे?
भाऊजा काहीतरी ना जुगाड केलंय.
101% केलंय जुगाड काहीतरी.
जुगाड केल्याशिवाय याच्याकडे पैसे येणार कुठलं सांग?
होय, आणि डबल आणलीत त्यानं पैसे.
थांब त्यालाच विचार आले.
विचार विचार येऊन दे.
भाऊजा 70 ला 100 दिलंय अण्णानं, ही बघ 50 60 100.
अरे होय की 100 रुपये आहेत.
कसलं रे? आयला कसं काय दिलं रे तुला?
असंच.
आद्या खरं सांग, काय तर जुगाड केलंयस का नाही?
नाही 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 नका नाही.
अण्णांनी दिले पैसे तुला?
होय तर.
अण्णांच्या अण्णानं तुला पैसे दिले?
अण्णानच दिलेत का?
काय केलं सांग की.
काय नाही केलेलं,
आ सांग
अरे
नाही लागा काय केलेलं तर,
सांग.
तुला अण्णानं कसं काय पैसे दिले?
नाही काय केलेलं.
तुझा विश्वास आहे काय?
हे 30 रुपये घ्या, खायला खावा, ग बसा.
आम्हाला
हा
जमलं घ्या.
आग्याव चिरमुर आणलं फरसाना,
काय आणत परताना मिक्स करून घेऊन ये रे.
करूया भेळ करूया.
कांदा घरातला आण.
हा ध्यानात ठेव.
व्याद्या खरं सांग आता, आता सांग, आता आपला एबीपी माझा बी गेलाय गावातला, आता खरं सांग पैसे कुठं आणते दाद्या?
अण्णाला चांगलाच बाटलीत उतरवला आहे.
म्हणजे
अण्णाला म्हणलं तुम्हाला लग्नाला पोरगी बघतो, अण्णानं खुश होऊन 70 100 दिलं.
म्हणजे अण्णाला गंडा घातला म्हण.
काय सुट्टी नाही.
अय, मी इथंच आहे, अजून कुठं गेलेलो नाही. मला माहित आहे, मी सगळं ऐकलंय तुमचं.
हे बाबा तुझ्या पाया पडतो, खरं गावात तेवढं असलं काय सांगू नको. हेच त्याला सांग, त्याचं याला सांग, असलं बंद करा आता. लग्नाला आलायस लग्नाला.
अण्णा इसरतय उतरल्यावर तू तेवढं तोंड बंद करून गबस.
होय, माझं मी काय करायचं.
ए आधी आधी टीव्ही लाव की, टीव्ही लाव, लाव टीव्ही तर लाव, तू टीव्ही लाव.
अरे काय झालं?
नमस्कार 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 मंडळी, मी सदा खोट बोले आपल्या या भन्नाटवाडीच्या भन्नाट टीव्ही मध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी चला तर बघूया आज भन्नाटवाडीत दिवसभर काय घडलं. तर मंडळी आज दिवसभरातील पहिली बातमी, सकाळी बरोबर 5:30 वाजता गावातल्या धन्याची म्हशी आली आणि भन्नाटवाडीत सोयाबीन काढायला मेगाभरती चालू आहे, तरी सर्व युवकांनी फॉर्म भरून टाकावे आजच्या आज. दिवसभरातील सगळ्यात मुख्य आणि मेन बातमी, आद्यानाला लग्नाचा आमिष दाखवून घातला 100 रुपयाचा गंडा आणि त्याचा व्हिडिओ आपल्या भन्नाट टीव्हीच्या हाती लागलेला आहे. तर चला तर बघूया तो व्हिडिओ नेमका काय आहे.
मी बघितलंय, माझ्या स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय. आद्यानं अण्णाकडं 100 रुपये घेतले ती मी स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय, माझ्या स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय.
तिकडं पण घ्या. हा अरे ही काय आली?
सागर भाऊ, हो
काय रे?
सागर भाऊ,
सागर भाऊ, हो एक काम आहे.
हा काम आहे. अरे इथं माझं काम चालू आहे, तुमचं काय काम आहे?
सागर भाऊ लय महत्वाचं काम आहे, आम्ही काम महत्वाचं काम असल्याशिवाय येतोय काय सांगा तुमच्याकडे.
काय बरोबर आहे, बोला.
अहो भाऊ एक बारीक मध्ये एक लढतर झाल्या.
झाल्या का?
अहो काय सांगाय तुम्हाला, सगळ्या डोक्याला ताप झालाय, लढतर लय मोठी झाल्या.
बोल काय
हो आता सांग रे काय झाले.
कायमची बॉम्ब.
अहो त्या अण्णाचं लगीन ठरवायचं म्हणून पैसे घेतलेला अण्णाकडनं.
बर
आता अण्णा लागले आक्याला आणि मला हुडकायला मारायला.
मग काय झाले अण्णा?
आता लग्नाला पोरगी नाही.
लगा इथं मी 2 वर्ष जरा थांबलो या, तिथं मला पोरगी मिळाली, अण्णाला कुठली आणायची पोरगी? बरं ऐका पोरण, एक प्लॅन सांगतो, चला आतल्या खोलीत जाऊया.
चालते चला.
सागर भाऊ, एक नंबर प्लॅन आहे बरं का.
होय होय.
आहे नाही?
तुमचा विषय नाही सागर भाऊ.
विषय नाही.
सगळं व्यवस्थित करायचं.
होय होय, व्यवस्थित ऍक्टिंग करायची.
होय होय.
कळलं का?
सागर भाऊ प्लॅन केलाय सा, पण पोरगी कोण होणार?
तुला काय ह्यो मोठा चांगला प्रश्न विचारला असतो. ह्यो पण काळा आणि तू पण काळा माझ्यासारखा. ह्यो तेवढा गोरा दिसतो.
होय होय होय, ही एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा येऊ म्हणजे पोरगी.
हा बघ आहे, तू सगळं केलं म्हणलं निस्तारायचं तो, बरोबर आहे का नाही?
होय होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आधी तुझ पोरगी झालं पाहिजे.
तुला झालं पाहिजे.
होय, नाही नाही, डोक्यावर पडलाय का तुम्ही? पोरगी व्हायला लावताय सावी? नाही नाही, आपल्याला जमणार नाही.
नाही नाही, पोरगी होया लागते.
तुला व्यायला लागते पोरगी आध्या तर मॅटर मिटणार आहे.
व्हायला लागते बघ, व्हायला लागते.
नाही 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 नाही
नाही बिगर
अरे कोण होणार मग पोरगी?
काय होय, मॅटर मिटवायचा आहे का नाही तुला? मॅटर मिटवायचा असला तर तुला पोरगी व्हायला पाहिजे.
मिटवायचं आहे.
बघ बाबा काय तर.
हो तुला का? अरे भाऊच
अरे एवढं का
बर बर, होय.
ऐकणार नाही
सागर भाऊ सांगतात आपलं.
असू दे, सागर भाऊ सांगते का आपलं.
ऐक ऐक, चल
हा
बरोबर.
हो.
चालतंय.
चाल.
अरे संदीप टमटम आलं.
कुठं आहे रे? चला
ए चला चला. तो अण्णाला घेऊन ये जा.
आलो आलो, अण्णाला घेऊन आलो. तो तुम्ही गाडीत बसा.
चालते चालते,
ये लगेच घेऊ.
ये ये, जाऊन ये जाऊन ये.
ओ अण्णा चला लवकर, गाडी आल्या.
अरे आली काय गाडी?
होय होय, चला लवकर.
अरे चला की मग, आली नको सगळे आपली पाहुणं.
होय होय, पोरगी बघायची आहे का नाही तुम्हाला?
चला चला. अरे मग काय, अरे तू नुसतं कांदा तो खा. हा मग त्याला काय आहे तेव्हा? बाबा अक्षया कांदा भाऊ दाबून खा.
हा बोला. खाणार की अण्णा?
हा सुट्टी द्यायची नाही पाहुणं, पसंतच पडावा मग. ए बसा रे गाडीत.
चला चला बसा रे.
पण ना तुम्ही पुढे बसा, आम्ही पोरं पोरं अवध्यात बसतो.
हा चालतंय की.
बसा.
ए बसले का सगळे?
बसलोय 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 अण्णा, बसलोय.
तो ड्रायव्हर मला पण पुढे घ्या की.
अरे मग अंडी बसतो काय माझ्या मागं बस की.
ए पाहुण्यांचं घरी यायला लागलंय बरं का. ए पुढे नका.
घरी यायला लागले, घरी यायला लागले.
अरे उतरा की पाहुण्याचं घर आले.
अण्णा चला.
चला.
आड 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 आड. अरे आता किती उशीर लावलायस?
अहो भाऊ, गावातली कुत्री माग लागली ती.
अरे का ह्यो भाव असताना कोण भाव भाव करतय?
बघा की.
हा अरे ती हे कोणाचं घेऊन आलायस?
हो, हळद घातलेलं कुणाचं आहे काय माहित.
कोणतरी बाय बोंबलत लागायला असलं कोणाचं उचलून आणूस.
तुम्ही आहे की मिटवायला?
हा आहे सारखा भाऊच मिटवायला. बर तू थांब इथं, पाहुण्याचं बघतो मी. ऍक्टिंग जरा व्यवस्थित कर. काय जातो मी.
बर बर भाऊ.
या अख्ख्या अक्षा पाहुण्याला घेऊन येते काय बघतोच. काय किती उशीर लावलाय पाहुणे.
अण्णा पोहे असणार नव्ह का?
तुला का खायाशिवाय काय सुचलंय का? चल बघूया अगोदर.
चला चला अण्णा.
ए शिरप्या शिरप्या,
काय हो मालक?
अरे पाहुणा आले का बघून जा, बघ दिसते का वाटला.
हा मालक, पाहुणे आले.
आलेत काय?
होय होय, चला चला.
चला आलोच. या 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 या.
काय झालं अण्णा?
अरे का पाहुण्याकडे बंदूक आहे.
असू दे, चला
अरे
काय नाही अण्णा, चला.
चला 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 चला.
नको का कशाला.
अहो अण्णा खाली कुठं? ए तुझ्या बस झाला का? अण्णा वर बसेल. ए अण्णा वर बसेल.
पाहुणे सट्टा आहे का ना घरात?
हा
नसली तरी चालेल.
एकच मिनिट,
काय हो मालक?
चटई घेऊन ये जा.
आलो आलो.
ये.
राम दे, आमचा आम्ही हात करतो. ए धर.
अहो अण्णा खाली कुठं बसता, इथं वर बसा वर. अरे जातोय की. अख्या ठरलंय तसं झालंय नव्हता, नाही तर अंगलट डाव काय तरी यायला नको.
अरे झालंय काम, पण ही भाऊ जरा जास्तच ऍक्टिंग करायला लागले. बंदूक कशाला आणल्या त्यानं?
असून दे, ही वेळ मारली म्हणायचं, परत कुठं बसतो सगळं अंगावर आल्यावर.
अरे पण बंदूक आणलेला काय लईच ओव्हर व्हायला लागले.
असून दे की आता काय एवढं, असून दे तेवढं. भाऊ आपलं काय सुट्टी त्यांना, भाऊ आपल्याला सपोर्ट करते काय.
असू द्या.
काय हो मालक?
अरे चहा पाण्याचं बक्की पाहून आली ती. आणि पहिल्यांदा तो टिपॉय तेवढा आणून ठेवीत.
बर बर.
आणलो ठेवीत आणि चहा पाणी आण.
चालतंय चालतंय.
अण्णा ती पोय का डबा?
काय आता डबाच आहे. टिपाय आहे, टिपाय. होय पाहुणे, टिपायच आहे.
टिपवाय आहे, टिपवाय काय?
होय होय, टिपायच आहे.
हां दे दे, बिसलेरीचं पाणी आहे.
होय.
हां
बिसलरीच आहे का गटारीच आहे? बिसलरीच.
हां त्याला पण द्या.
तर पुन्हा सगळे पुरलं पाहिजे.
पाहुणं काय नुसतं पाण्यावर भागवते काय? अण्णा पाहुणं काय नुसतं पाण्यावर भागवते काय?
नाही असणार की चहा खांद जरा कम कडकी.
आख्या का बोरचं पाणी आहे, भावनाला का गंडिवलं बिसलरी म्हणून बोरचं पाणी पाजले.
भाऊला का लईच ओव्हर ऍक्टिंग करते या. असू दे, अण्णाला काय कळतंय.
असू दे.
शिरप्या, अरे चहा आण की, पाहुणं थांबलंय चहा प्याच.
आणतो आणतो.
येते येते. अरे शिरप्या, आधी पाहुण्याशी दे.
अय त्या पाहुण्याने पुरी दाखवाय सांगा की.
अहो अण्णा जरा दम काढा की, 5 मिनिटात पोरगी येते, 5 मिनिटात.
पाहुणे पोरगी
बोलूया की. सुमे, अगं ये सुमे, ये बाहेर.
अण्णा आली पोरगी.
अण्णा ही तर आपल्या आध्यागत चालते की हो.
अरे माद्या, ती आद्या गतनी चालते ना हो, तिची आदाच आहे तशी.
जा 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 जा.
बस सुमे तिथं बस. पाहुणे, ही आमची सुमन सातवीत न जी पळून आल्या ती गेलीच नाही अजून शाळेला. हा, पण आमची सुमन म्हणजे सुगरण सुगरण.
होय होय, मी लय भारी पोळ्या करते.
अण्णा अरे अण्णा पाहुजा अण्णा कामात गेलेला. वय वय राव गेलेच पाक बिघडले.
बरं पाहुणे, पोरग काय करते सांगितलं नाही सा आम्हाला.
BA केलंय आणि परत सॉफ्टवेअर इंजिनियर झालंय आणि पुण्याला जॉबला आहे.
बर बर, एवढं शिकलंय वी. बर, पोराला जमीन किती आहे?
अहो जमिनीचं काय विचारताय पाहुणे, अहो वरतीकडचं 100 एकर झाडकान आपलंच आहे. दररोज सकाळी माणसं जाते तिथं कामानिमित्त हो.
मग 100 एकराचा मालक आहे मी.
होय काय? 100 एकराचं मालक आहे.
वाट्यानं दिले.
वाट्याने दिले वी. बर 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 बर. ती ना पोराला काय व्यसन बिसन?
ए पोराला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही.
पाहुणं, आमच्या सुमनला काय विचारायचं तर लागली विचारा, परत तुमच्या काय शंका नको, कसं विचारा.
पोरगीचा कुठला कोर्स बीर झालाय का नाही?
ती कपडे शिवायचा कोर्स तो केलाय आमच्या सुमन.
आणि कुठला कोर्स झालाय का नाही?
हो, ती काय कुठला आहे की बुट्टी पार्लर, ती बुट्टी पार्लरचा पण कोर्स झाला या. अहो गावातल्या बायका पोरी गोर व्हायला आमच्या सुमनकडे येते ती, होय की नाही सुमी?
हो हो, मला सगळे येतं.
अहो अण्णा, पाहुण्याच्यात काय तर ठेवा की आपली, काय कोळ्यागत करायला लागलाय.
गॉगल ठेवा मग येऊ. कशाला आलायसा?
अण्णा.
पाहुणे, तुमची पोरगी पसंत आहे, पर तोंड दाखवलं नाही पोरगीने. बोला की.
होय होय पाहुणं, दाखवा तेवढं तोंड.
काय तोंड बघायचं पूर्वीच?
नाही नाही, पसंत आहे पोरगी तुमची.
पण पाहुणं, एक तेवढा प्रॉब्लेम आहे बघा, सुमनचा आमच्या वय कमी, 17 वय, 17.
अण्णा चालते, होय म्हणा होय.
होय म्हणा की अण्णा, म्हणा होय.
होय अण्णा म्हणा होय, चालते, काय होतंय त्याला.
एक वर्ष कमी आहे नुसतं.
तुम्ही दोघं बी उठा. पाहुणे, काय जीवाला हाडबीड तुमच्या? अहो पोरगीचं वय 17 सांगताय आणि आमच्या गळ्यात घालताय. अहो पाहुणे, एक परी शिव अण्णा येसन करील, पर कमी वयाच्या पोरगी बर लगीन करायचा नाही. एक सांगतो, शिव अण्णा शान उचलाय जाईल, पण कमी वयाच्या पोरगीवर लगीन करायचा नाही. आम्ही 2 वर्ष नाही झालं लगीन चालतोय, पण हे अण्णा लगीन करायचा नाही तुमच्या पोरगीवर. ए उठा, खाल्लंयच ना हो? चला
चला.
अहो पाहुणं ऐका की, अहो सुमन आमचं चांगले आहे, अहो ऐका.
पाहुणे, शिव अण्णा जाऊन हिरीत जीव देईल, पण कमी वयाच्या पोरगीवर लगीन करायचं नाही. ए बघताय काय, चला.
अहो पाहुणं ऐका की, अहो पाहुणं.
अण्णा थांबा की.
ए चला, चप्पल बी राहून दे इथंच. अरे ह्यो अण्णा लगीन करायचा नाही.
अण्णा अण्णा पाय लय भाजायला लागले, चला चप्पल घेऊन येऊया, चला.
होय का पाय लय भाजा लागले.
लय भाजायला लागले, चला चला चप्पल घेऊन येऊया, पाय भाजायला लागलेत लय, चला.
लका त्या पाहुण्याच्या घराला जायचं नव्हतं.
असं चला, चप्पल बाहेरच्या बाहेर चप्पल घेऊन आलो, चला.
चला.
नाही अण्णानं लावला.
अण्णा ह्यो तर आपला आधी आहे. अरे भाऊ पण आहे की रे.
थांबा, काय बोलते जरा बघूया.
भावानू, आपण प्लॅन केल्यानुसार झालं सगळं.
भाऊ, तुम्ही ऍक्टिंग केली पण लयच ओव्हर केली बरं का. काय गोळ्या धाडताय, काय काय चाललंय?
अरे माझ्यापेक्षा या आद्यानं कसली ऍक्टिंग केली हा?
विषय आहे काय?
अहो त्या बाबतीतला त्याला लई एक्सपिरियन्स आहे, त्यानं लय गाजवलंय त्या बाबतीत. कॉलेज आणि कॉलेज खुलं गेलं त्यानं.
जमलंय बरं का भावा जोरात तरी. ए, लय जोरात जमलंय बरं का याला.
ब्युटी क्वीन हो माझी, ब्युटी क्वीन.
अण्णा ह्यांचा डाव आहे वाटतं.
असा डाव आहे यांचा.
चला यास नाही आणूया.
चला चला.
इधर.
ए लका, हे आली ती, अण्णांना ऐकलं, ए पळा.
नमस्कार मंडळी. खऱ्या अर्थानं समाजामध्ये बालविवाह करणं ही समाजाला लागलेली एक कीड आहे. ही कीड नष्ट करण्यासाठी आम्ही विनोदी माध्यमातून तुमच्यापर्यंत असे सामाजिक प्रश्न तुमच्यासमोर मांडतोय. खऱ्या अर्थानं मुलगी शिकली पाहिजे, तिचं लहान वयात लग्न न करता तिला उत्तम शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून आमचा हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
आणि हो, ती घंटी तेवढी दाबा.
धन्यवाद.